असू दे.
काश्या काश्याने पुरा गल्ला भरी.
नमस्कार मित्रांनो, आता आहे दिवस दुसरा, डे टू आहे ना. आता बाईनी सकाळच वडापाव खात घेतले. डे वनचा ब्लॉग बघला नसेल तर तो जाऊन बघा पहिले. इकडे बाई काही एक नाही. चला आता पहिले बाप्पाचं दर्शन घेऊ. तुम्ही घेतला का? हा ना, डायरेक्ट वडापाव खायला बी लागले. बेकारच नाही. इकडे पगू बाई. काय रे, तुमच्या इथे गणपती आहे ना?
हो.
ए घे पहिले दर्शन घे, पहिले खायला बी लागले.
हे बिडू बजाने.
हम्म, झाला पाया पारला, सस्ता पाया पडतोय हो. हम्म. इकडे सकाळचा नाश्ता वडापाव, पण नाश्ता करून घेऊ. पाया तर पारल्या. काय हा भूत भूत होते का नाही? इकडे बघ, इकडे आता आरतीचा टाइम झाले. ढोलकीवाली गँग आली. यो एक इकडं यश भाई. चला आता आरती घेऊ. आता आमच्या इथं आरती झालेली आहे. आता कुठं जायचं आहे यश?
आमच्या इकडे.
आता तुमच्या इथं आरतीला काय? यश बँजो मास्टर. चला आता त्यांच्या इथं जाऊ आरतीला. कनू कसं चालले? चालेल ना, सेटअप नको लावू पाल. आज के हमारे पहले consistent contestant Mohit the gangster boy is welcoming to our house. बे अरे बेकार भावा, कॉंग्रॅच्युलेशन आल्याबद्दल. हा हा बेकार इंग्लिश आपली. दात बा दात.
गणपती आणला
बँजोवाला.
रात पौने आठ बजे।
मोरया. इकडे डाव बसले.
त्याचा तो तुझा आहे तो.
तो हारला ग? हा, किती हारला?
काय पट्टी कुठे?
किती? पाच रुपये, दहा रुपये. जा डबल आण पापावल्या, जा पटकन.
ए, थांब एक.
इकडे डाव बसले पत्त्यांचा पुरा.
नाही नाही, काही नाही टक्कर.
किती जिंकला?
बदक शेठ जिंकलेला आहे.
हारला का? यश किती?
जिंकले, थांब ना, अजून जिंकायचं.
हा, किती जिंकायचं?
अजून जिंकायचं नाही.
लढ होता.
लगेच चिरकी वय येत.
नाही चल कानू किती जिंकू ना?
बदक
एक दोन रुपये खाली एक जाऊ नाही लागले.
ए, येत नाहीस बा आपल्या जोरावर.
बदक किती?
बदक बँक मध्ये ठेवलेले, बँक मध्ये.
अरे किती गोंगाट. बदक दाखव किती.
घरी ठेवणार तो घरी.
किती?
वीस रुपये ठेवणार, वीस रुपये.
कोणत्या वय?
तिकडे आत्या बी वाटत गल्ला येऊन बसले.
आता आता स्पॉन्सर कोण करत?
कानू का
एक डाव भेटला मला ना.
थांब ना जरा.
मित्तू थांब बघू इकडं मित्तू दे इकडं मी बघता मित्तूच दे पटकन.
कलर
थांबा थांबा.
कलर उचल, कोणता नाव आहे?
नव्वा नाही आला, जाम दे नव्वा नाही आला.
आत्ता कुठे गेला आमच्या इथे?
आणि दे
काशाने काही डाव घेत घेतल्या. हा काशा काशाने पुरा गल्ला भरीत घेतले.
नुसता पावडा मारतो पावडा.
यो गोंगाड यांचा
तिकडे पदी लढायला लागली र पदनामा.
पण काय डाव नाही लागत. काय बरं बघू.
दस सात.
एक्का बाईला एक्का निघले. ती तिकडे कल्लर करली त्यावेळी.
कोणला?
हा काही फायदा नाही. इतो यश बी किती पॉइंट वर.
तीन.
हा अख्खा गल्ला तिकडे भरले.
तुझं पण आणू.
नको या घेतले.
अख्खा गल्ला कानूनी भरले. कानू काश्या अख्खा गल्ला भरून ठेवले.
हो वाटत तर्फे झाल्या पाठी कानूच्या तर्फे.
हा तो तिकडे बदक अर्ध ठेवून आले घरा.
ए, एक डाव लागायला पाहिजे.
साम्राज्य बाईचा पैसा आला आता.
ए ए किती किती?
डावा नेले डावा नेले डावा
नाही ट्रॉली घेऊन आले ट्रॉली.
ए जेना भरणार चल एक रुपया नऊ ना आता.
नेले ट्रॉली घेऊन डायरेक्ट. अशा प्रकारे पहिला डाव मांडलेला आहे जीत भोईर यांनी.
नमस्ते.
जी जेल का डाव? हा किती जिंकशील?
थांबणार जरा,
मी तुम्ही रिकवर केले आणि तशा प्रकारे रिकवर केलेले आहेत. पहिल्या डावान कलर मध्ये दाखव ना, लगे खिशान भरलं.
पैसे येऊन
ए, घे रे वाटा.
काय रे खिशान भरलं बाईनी एकच डावान.
घे रे तिथे वाटा आहे त्याकडे.
हा
दगडी पट्टी येतात माम.
एका बादशाह
मी ते अवघे
चल अरे.
राहू नाही.
तिकडे राऊंड आहे मी त्या.
काही नाही सर.
ए थांब, इकडे मोठी राहून दे.
नाही नाही काही नाही.
हो मोठी आहे दादाच्या आवरी.
ओय
यश यश आता काहीतरी यशला निघल. काही नाही, एक्का
काय काय नाही, जोडत असता इथे.
एक्का यश काही काम नाही.
चल कनू मार पावरा मार, चल कनू पावरा मार.
पॅकर यश आपट काही काम नाही,
शाबास.
काही काम नाही यश.
पैसे आणायला गेले याच्यात.
हा रिफिल मारायला गेले.
हा
बेकार काम आहे यांचं. इकडे बन आम्ही बसल्या. काय बोलशील बन?
नऊ आहे.
आम्हाला घे बाडा.
अरे हे कसा वाटतंय, कसा वाटतं
ए थांबा, मला फावडा मारा सांग.
पावडा इकडेच मारतो.
हा बाय, आम्ही आहो.
हा डेंजर रे यश. यश अरे डेंजर आहेस तू.
काय
भागला.
अरे भाई एक नंबर रे, जुगारी आहे, प्रो जुगारी आहे.
हा
तुझी ती पत्ती नाही आहे. तीच आण, तीच आण.
पुरड पुरड रे. ती नाही येत, ही
नाही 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 ती कशी आहे?
हा ठीक आहे बरोबर.
त्याची आहे, ती त्याची आहे, ती मधली त्याने टाकली आणि यशनी. हा ती तुझी आहे ती वांग्या लास्टला त्याने मध्ये.
अरे नाही त्याचीच होती ती.
वाव.
काही नाही चल.
पहिले पदण्याचा पट्टा त्याने घेतला आणि असा घेतलेला.
एक्का बादशाह
पॅक
हॅट रे हॅट.
ग पदे दाखवताल ना.
पॅक मी
इकडं नववा होता यो.
ए जोड सत्य आहेत पदीला.
काही नाही सर.
मी पॅक मी पॅक
प्रज्ञा भोईर जोड सत्य निघलेले आहेत.
नववा पाहिजे होता रे, राऊंड होती चांगली होती.
प्रज्ञा पावडा मारते उचलला टाकले.
थांब ना, एक एक मान.
बोलता खिडकी खेळताय. बोल ना नीट मग का.
खिडकी खेळतात तवी
कोण कोण चिरकी गेलता का? तुला डाव नाही लागे मग तो हारला का सगळे पैसे? मग कोण चिरकी गेलत?
मोठी दीदी मोठी दीदी
हा तू ताट सोड, तू जेवले का?
जेवलो
काय जेवला?
नाही जेवलो मी.
नाही जेवला ना? मग आमच्या इथं जेव.
वरण भात.
वरण भात आहे इथं बी, आमच्या इथं बी. ए शेटवाले आमच्या इथं बी वरण भात आहे.
शेट
तू जेवतो का? बोल पटकन, जेवतो का? आपल्या इकडे बघ काय आहे.
आवशी आवशी.
इकडे बघ, जेवायला आपल्याकडं मुगाची भाजी न वरण भात आहे. तू जेवतो? बोल पटकन.
त्या तुला घेतले.
नको घेऊ रे थोडासा, असू दे रे, थोडासा घे ना, असू दे,
नको.
जेव ना का?
सुनबाई माझी सुनबाई गेली नाही व गो पाण्याला. ए सुनबाई माझी सुनबाई गेली नाही व गो पाण्याला. औरा उशीर का गो, औरा उशीर का गो, तुला घरा परत येवाला. औरा उशीर का गो, औरा उशीर का गो तुला.